महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित मराठी चित्रपट सत्यशोधक 5 जानेवारी 2023ला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. याबद्दलची माहिती पत्रपरिषदेमध्ये देण्यात आली. सादर आहे आमचे संवाददाता संजय मिरे यांनी सत्यशोधक या चित्रपटातील आयोजकांशी बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया ही बातचीत.
प्रेक्षक बंधू नमस्कार. सत्यशोधक हा चित्रपट नव्यानं महाराष्ट्रामध्ये येतो आहे. आतापर्यंत अनेक थोर पुरुषांचे चित्रपट आलेले आहे. प्रेक्षकांच्या मनाला काही चांगलं त्यांना अतिशय आवडलेले सुद्धा दिसतात, तर काही जे चित्रपट आहे यांना मरगळसुद्धा आलेली होती. मराठी चित्रपट म्हटलं म्हणजे लोकांचा बघण्याचा अनेक प्रकारे ते लोक बघतात आहे. मध्यंतरी मोठमोठ्या बॅनर्सचे मराठी चित्रपट येऊन गेले, मात्र एक अवकळा लागली होती, त्यामुळे प्रेक्षक हा चित्रपटगृहामध्ये चक्क जात नव्हता. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये काही असे अनेक मराठी चित्रपट येऊन गेले जे थोर मानवांवर आधारित ज्यांनी चित्रपटाची निर्मिती केली आणि काय ती मरगळ दूर झाली आणि आजही प्रेक्षकांची जी संख्या आहे आपल्या चित्रपटगृहामध्ये दिसते. याच क्रमामध्ये, याच शृंखलेमध्ये नागपूरच्या काही लोकांनी सत्यशोधक हा महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आणि आई सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित एका नव्या चित्रपटाची नव्या ताकदीनं, नव्या मांडणीसह त्यांनी उभारणी केली आहे, निर्मित केलेला आहे. आता दस्तूर खुद्द हे संपूर्ण आपण जे बघू शकतो यावेळेला स्क्रीनवर जे लोक आहेत सत्यशोधक या चित्रपटासाठी दिवस रात्र यांनी काबाड कष्ट केलेले आहेत. एका दिवसात कुठलाही चित्रपट बनत नसतो, त्याच्यामध्ये बराच एक कालावधी लागतो, मात्र जास्त वेळेमध्ये कसं लवकरात लवकर चांगलं करता येईल यांचा दृष्टिकोन होता. यावेळेस आपल्यासोबत शेळके सर आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, मला सांगा की सत्यशोधक हा जो चित्रपट आहे लोकांकरिता किती महत्त्वपूर्ण आहे?
समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन यांच्या वतीनं दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण राज्यामध्ये सत्यशोधक हा राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन संघर्षावर आधारित चित्रपट प्रदर्शित होणार आहे. लोकांच्या दृष्टीने हा याच्यासाठी महत्त्वाचा आहे की 19व्या शतकामध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी फार मोठी शिक्षणाची चळवळ उभी केली आणि त्यांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकारामुळेच तुम्ही आम्ही सर्वजण आज शिक्षण घेऊ शकलो. त्यामुळेच आम्ही शिक्षण घेऊ शकलो. एवढंच नव्हे तर जे काही जातीव्यवस्थेचं निर्मूलन असेल, त्याचबरोबर अस्पृश्य समाजाला शिक्षणाचा अधिकार असेल, ह्या सर्व चळवळी त्या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपती ज्योतिबा फुले यांनी केलेल्या आहेत.
सर, असं माहिती झालेलं आहे की हा चित्रपट येण्यापूर्वीच म्हणजे विदेशात इतका तुफान गाजला आणि लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलेला होता चित्रपट, ज्याला मला वाटतं काहीतरी राष्ट्रीय पुरस्कार पण मिळाले आहेत. त्याबद्दल काय माहिती देता? आणि मुख्य म्हणजे सत्यशोधक ह्या चित्रपटाची जी निर्मिती करण्यात आली, हा चित्रपट निर्माण करावा असं तुम्हाला काय वाटलं, कुणाची प्रेरणा मिळाली?
सुरुवातीला आमचे जे मित्र आहेत राहुल तायडे साहेब, त्यांची ही मूळ संकल्पना आहे. त्या संकल्पनेतूनच हा सिनेमा तयार झालेला आहे आणि हा सिनेमा प्रदर्शित होण्या अगोदरच जर्मनीचा नामांकित बेस्ट डायरेक्टरचा अवॉर्ड मिळालेला आहे. त्यानंतर लंडनचा बेस्ट ॲटोबायोग्राफी हा सुद्धा अवॉर्ड मिळालेला आहे. आणि हा सर्व तरुण वर्गाने हा सिनेमा पाहायला पाहिजेत, कारण हा सिनेमा पाहिल्यावर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले याबरोबर वस्ताद लहुजी साळवे या सर्वांचं कार्य या सिनेमामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
तर प्रेक्षक बंधूंनो, आपण बघू शकतो की कशा प्रकारे सत्यशोधक या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. येणाऱ्या 5 जानेवारीला राज्यातील संपूर्ण चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये समाज प्रबोधन प्रामुख्यानं केलेलं आहे आणि विविध ज्या गोष्टी आहेत, त्या काळातल्या ज्या जुन्या आठवणी आहेत, त्यांना एक उजाळा देण्याचं काम ह्या सर्व सर्व लोकांनी मोठ्या ताकदीनं उभं केलेलं आहे. आणि नक्कीच हा चित्रपट बघावा. याचं कारण असं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर विदेशातसुद्धा राष्ट्रीय पुरस्कार या चित्रपटाला येण्या अगोदरच मिळालेले आहेत. म्हणजे इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात याची प्रसिद्धी झालेली आहे आणि या चित्रपट प्रत्येकाने या चित्रपटाचं कौतुकच केलेलं आहे. आता महाराष्ट्राचे प्रेक्षक वर्ग हे चित्रपटागृहामध्ये जाऊन हा चित्रपट केव्हा बघणार आणि खरोखरच हा चित्रपट खऱ्या अर्थानं एक समाज प्रबोधन आहे की अजून काय आहे, हे तर त्यांच्या आपापल्या प्रतिक्रिया राहिल्या आहे. मात्र एक गोष्ट पक्की की आज या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक असे चित्रपट आले आणि गेले ज्यांच्या मरगळ लागलेली होती, ते जास्त चित्रपट चाललेले नाहीत. मात्र यंदाला अशा माझ्या राज्यातील थोर पुरुषांच्या जीवनावर आधारित हा जो सत्यशोधक जो चित्रपट आहे, हा सर्वांना एक नक्कीच कुठेतरी एक चांगली दिशा, एक शिक्षण आणि आनंद देणारी असेल, या तीळ मात्र शंका नाही. नागपूरच्या प्रेस क्लबवरून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.